आमदार आदरणीय सुरेश अन्ना दस यांना विनंती करतो या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर आज सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोजदादा दादा पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचा आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब स्वारी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकीमध्ये मध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो खेळचे बाबा आले असतील ना तर नाही काकाजी आलेले <laughs> हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष का काकडे साहेब आहेत स्वारी जिल्ह्याचे क्रमांक एकचे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या गा मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया शिरसागर साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमाग बसलेले आहेत आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशजी आमदार हे माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पीए हिथ येऊन बसला आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेज वरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रम आहे आणि या ठिकाणी काय हे खूण मर्डर होता पद्धत फार चुकीची कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात जर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद नाही तर उलट तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता बघा मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती राखगाव म्हणत होत सत्कार करू नका तरी सुद्धा तो, तो पाठ्यमाला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मतं किती होते न, ते रामकृष्ण हरी पण मतं किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता मुंबरांचा सुद्धा प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केलेला ना तर ती कुणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर आणि आसमी नारपाळी हे कान फरात हानली ना त्या कानाकडे हानात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी अवडाली शिवाय यांची मानगाटा नाही आणि काही बी लिहिते आणि काही टाक सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच हो लोक मनोज वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते तेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना तर बुजा खरबुजा आमचा आम्ही नाही केला तर बुजा आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला सेवा घे मला गाड्या देते दे। याची अवकात काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानांनी आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मताने निवडून आले शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बूथवर ताब्यात असतील गोगस गोगस मतावरचे तुमचे निवडणूक आहे अरे हे काही राजेसाहेब देशमुख आहे नाही ना तर मतदानाच्या दिवशी याला येतो ऍडव्होकेट माधव जाधवला येतो पोरवे फडकत आहे याचा वाप आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बार काढता गाड्या पूजितानी बरं एखाद्या चौकात गोळीमार भेजो मी भेजा जो करता आहे असं कोणतं तरी सत्य का काय पिक्चरमध्ये जाणवत या बीड जिल्ह्यामध्ये हो गुन्हे मार्ग किदरमी होयसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या अशी मागण्याची पाहिजे आमच्या आणि ज्या दिवशी कोणी गोळी आहे जे गोली पे हमारा नाम को, उसको कोई भी नाही रोक सकता रे मला घाबरायचं नाही संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच घाण से, तीनशे तीन से ठोके तुम्ही तला दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाने तुमच्या संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडे म्हणून वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो राम हा सवाद आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसावला मुंबईतल्या गँगवार कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले जे माणसं चांगले आहेत कुत तुम्हाला माणसं जमत नाही तुम्हाला असे पाहिजे जे हो जे जे हो, हो। करणारे नाही आमची आवलाद स्वाभिमानी आहे तुमच्या पुढे जे हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही उद्या मी गाज करणार नाही ना करणार परंतु पंकोताई तुम्ही जस यायला पाहिजे होत तुम्ही आल्या नाही चुकलात याचं उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती ते नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फोकाट राखेचे मी माहिती घेतली राग कस काय उचलित ते म्हणजे डायरेक्ट पिस्तोल घेऊन येतो अधिकारी म्हणतो इथं राग भरू धिसक्या अशा प्रकारची भाषा धिसक्याची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पन्नासिक लोक जर पिस्तोल हे घेऊन अरे राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न दोन दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याचं चा उत्तर काय मग पंकुत आहे चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊंच घर वर आहे पंकोताईंचं घर खाली है। खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळं झंटा भंटायटम उदर है हा सगळा झंटा फंटाटम कोण सांभळीत होता आका याला नाव घेत हे तुम्ही आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पलकजा ताई म्हणले भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः मानल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिल्या म्हणले मंत्रीपद यांनी निस्त डीपीडीसीच भाड्याने नाही दिली पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खात सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते हेच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं <laughs> हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच चालव आयला आजकाल आमचं बी कवासा टाकलंच होत त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण ओलिस प्रेशर गेला का कुठे माग काय बघ माझ म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिकारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोट काहीतरी ओस तोड़े हात असा करोना दाखवा ना करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून करोना कहाणी नाही म्हणत फक्त करोन कहाणी म्हणतोय करोन कहाणी करोना कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख राखेमुळं दमा त्वचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काय बोलत नाही वाळू बिंदल आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं का खोट एवढं सांगा सिरसाळ्याचं काढ बोल शिरसाळ्याचा दही पक्षाचं कार्यालय असल्यासारखा का वागतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे हो, माझा नाही ना मै मुईचा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे वाढवा पक्ष देवळे सारख्या आनाम पक्ष वाढा आख्या <laughs> अरे आख्या तीनशे ट्रक द्याच्या मार्गदर्शनाखाली दर्शनाखान पाचशे ट्रक द्याच्या मार्गाला इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप बोल पोटूंग दिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कुणीकडे नेली आणि तुम्ही गारान जमीन शिरसाळ्याची हो आखीच्या आखी डापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ना येत असतील ना शिरसाव्याचे कोणी तर अरे उठण उभारा ना मर्दा असलं तर उप गणपत पाटलाचा माह जो असला तर उभं राहा नको यांनी चौदाशे एकर गाड जमीन हलली सगळे वार्मिक काराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हालली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की बाजी आजो अर्धे स्मशान भूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं पारदी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश भस्कर फुलेश <amplify> पारदी समाजाची घर बुलडोदरणी तोडली अजून बडे मिलिटरी मॅन बडे हा तर लंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लावला बडे ते मी मिलिटरी मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅनाबद्दल स्वाभिमान असावा हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपचार टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात इट वाटत्या सहाशे त्यातल्या तीन तीनशे बोग अशा तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ आहे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीचा तिथे अॅक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्या बाबत तुम्ही जाणटी वेळ आल्यावर हो, तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैस हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदावर काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर फरळेला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा उसके शिवाय तुम दवाखानं इधर नाही टाळ सकते मथाऱ्या माणसा की सेवा कर है करे यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमाग संगीत दिघोळे अरे लिहिले थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरेजकारा अकरा अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पाणी भरू आणि वैशिष्ट्य वोश, असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले बरं इथं आकाची जमीन मांजर सुंब्याला हि तर जमीन जाधव नावाच्या रसाळांचे घेतली रसाळ जमिनीत नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक काय टाकायचं पाहायचं ते नसते का स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि जमिनी कुणाच्या आम्ही उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अॅडल्फ हिटलरला सुद्धा नव्हती नवीन अडॉल्फ हिटलर तयार झाला का काय बीड जिल्ह्यात नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी सिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आकाश इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा चार जण तर इथे झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेलाय सत्तर टक्के आणि बाकीचे आम्ही संदीप आम्ही गेले कोर्टात हाय कॉर्टात हिंदू हा हजार भाईया गळा उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडन ते सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या माग उभा राहण्याचं फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा वर <स्टारीण> आणि यांना बिनभाड्याचा खोल घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र